तुम्ही आलो का नाही?
मलेघर संघ मित्रांनो या लवकर.
तेवढंच राहायचं त्यांचं.
धन्यवाद. मलेघर संघाचा एक प्रतिनिधी उपस्थित होते, धन्यवाद. चला संघ, हा संघ पण होते, धन्यवाद. बाळा मैदान क्रमांक 2 वर एक चांगली लढत पाहायला मिळेल. दोन्ही मातब्बर संघ आहेत, अंबिका मळेघर वर्सेस शिवाई बांधण. शांतता पाहायला मित्रांनो, एकाला एकाला.
आणि मॅच कसं टाईट खेळलो.
अक्षय अक्षय म्हात्रे. चला बाकी खेळाडूंनी मागे चला. डिसिजन पंच देणार आहेत, पंच हे तिराईत असतात. चला मागे, सर्वांनी मागे चला प्लीज. सर्वांनी बोलायची काही आवश्यकता नाही. पंच योग्य तो निर्णय देतील.
मैदान क्रमांक 2 वर राज जंगम खेळायसाठी सज्ज होते मित्रांनो. चतुर चालाक राज जंगम जिंकण्याची सगळाही त्याचा एकामध्ये असा राज जंगम फुलाची कमाई करतो आणि या संघाच्या खात्यातील फुलं भरतो.
मध्ये तरी हाणेल तर त्या आईस्क्रीम आहेस तर आज अख्खा डबा खाला फिक्स. परत पण टाकतो. कुठं आहेस? हा? फोन कर, फोन कर, फोन कर.
हो. 4-4. तीन दिलं बिल.
मैदान क्रमांक 1 वर सामना थोड्याच वेळात संपणार आहे. म्हसोबा युवक शहापूर जय हनुमान वडवली मैदानाच्या दिशेने चालण्यास सुरुवात करा. वडवली शहापूर.
कोणाचंच नाही.
मैदान क्रमांक 1 वरचा सामना संपलेला आहे. गुणपत्रक येऊ द्या. चला मित्रांनो, दोन्ही संघ या. म्हसोबा युवक शहापूर जय हनुमान वडवली विना विलंब मैदान क्रमांक 1 च्या ताब्यात आहे. चांगला सामना पाहायला मिळाला. 5-5 चढायांचा सामना. गुणपत्रक येऊ द्या. जय हनुमान then versus Gajanan या सामन्याचा गुणपत्रक असा आहे. 5-5 चढायांमध्ये देन संघ
आता गावाला केला आपल्याने काय गरज होते.
हा 4 गुणांनी विजय झाला. विजय संघाच्या हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचा हार्दिक कौतुक.
वर लाल
शहापूर संघ या आधी चालू. शहापूर
सरळच उभा राहणार.
मैदान क्रमांक 1 आणि 2 करता आता आम्ही सामना पुकारलेला आहे.
त्याला सोडून पुरा म्हणून सांगतो दोघा साईड मारा.
म्हसोबा युवक शापूर व जय हनुमान वडवली. तर यापुढे होणारे सामने एक करता नवजीवन पेझारी आणि रणझुंजार कडे आणि दोन करता न्यूयॉर्क संघ पिंपलपाडा वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी. चारही संघांना पहिला पुकार. धन्यवाद. आता ते शापूर संघ देखील उपस्थित होतोय. तर मित्रांनो, मी चारही संघांना पुकार दिलेला आहे. एक करता नवजीवन पेझारी रणझुंजार कडे, दोन करता न्यूयॉर्क संघ पिंपलपाडा वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी.
युवक संघ
चारही संघांना पहिला पुकार. मित्रांनो, मी भव्य दिव्य अशी स्पर्धा साकारतोय. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आणि क्रीडारसिकांच्या साक्षीने ही स्पर्धा साकारते. परंतु मित्रांनो, स्पर्धा म्हटली तर देणगीदार किंवा बक्षीसदाते खूप महत्वाचे असतात. आजच्या स्पर्धेकरता प्रथम क्रमांक आम्हाला ज्यांनी प्रदान केलेला आहे कैलासवासी काशीनाथ पाटील व कैलासवासी अनुसया काशीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ कुमार यश मनीष पाटील व हर्ष SURESH पाटील यांच्या विद्यमाने आकर्षक चषक. द्वितीय क्रमांकाकरता आणि प्रथम क्रमांकाकरता रोख रुपये 21,000, द्वितीय क्रमांकाकरता रोख रुपये 15,000 व कैलासवासी नारायण नागू गावण यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू आर्यन संदीप गावण यांच्याकरता यांच्याकडून आकर्षक चषक. तृतीय क्रमांकाकरता कैलासवासी नारायण नागू गावण यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू आर्यन संदीप गावण यांच्याकडून आकर्षक चषक व तृतीय क्रमांकाकरता रोख रक्कम 10,000 रुपये. चतुर्थ क्रमांकाकरता रोख रुपये 10,000 व कैलासवासी काशीनाथ मुख पाटील व कैलासवासी अनुसया काशीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ कुमार यश मनीष पाटील व हर्ष SURESH पाटील यांच्याकडून आकर्षक चषक. तसेच प्रथम क्रमांकाकरता दोन चषक आहेत. कमल म्हणजे कमला राजेंद्र जुईकर च्या स्मरणार्थ त्यांचा नातू स्वरांश अमीर जुईकर याकडून कमळ स्मृती चषक, माझा दुसरा वर्ष आहे ना, कमळ म्हणजे फिरतं चषक आहे, हा दुसरा वर्ष आहे, कायमस्वरूप आहे का?
टाकलेला
यावर्षी 12 फुटी उंचीचा चषक होता. हा, 12 म्हणजे raigad जिल्ह्यामध्ये 12 फूट उंच चषक म्हणजे जवळजवळ सर्वात मोठा चषक होता आणि यावर्षी हा देखील दुसरा चषक आहे. धन्यवाद. तसेच वैयक्तिक पारितोषिक कैलासवासी कमल राजेंद्र रुकर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू सरांश अमीर श्रीकर याचकडून कमल स्मृती चषक देण्यात आलेला आहे प्रथम क्रमांकाकरता व कुमार सोहम व हार्दिक महेश तरे याचकडून उत्कृष्ट चढाई कूलर आहे उत्कृष्ट चढाई करता. कैलासवासी जनार्दन माया पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांची नात अनन्या व अनुष्का महेश पाटील यांच्याकडून उत्कृष्ट पकड टेबल फॅन. कैलासवासी बाळाराम राम पाटील फौजी यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा भरत बाळाराम पाटील आणि प्रणय उदय म्हात्रे याचकडून उत्कृष्ट खेळाडू म्हणून सायकल येथे देण्यात आलेली आहे. कुमार दक्ष व नेहा सागर पाटील यांच्याकडून उत्कृष्ट धनंजय चंद्रकांत म्हात्रे यांच्या विद्यमाने 21,000 रुपयाचा रोख रक्कम देण्यात आली, तद्बद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. या सर्व बक्षीसदात्यांचे भैरवनाथ क्रीडा मंडळ शाबास शतशः ऋणी आहे. धन्यवाद भाऊ.
श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ शहाबाज यांच्या वतीने चालू असलेले हे जबरदस्त असे सामने आणि गेल्या वर्षी सुद्धा kabaddi मोसमाच्या एंडिंगच्या वेळेला इथे मोठी स्पर्धा झाली आणि जवळजवळ 32 संघांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि जवळजवळ 16 ते 17 संघ परत गेले होते, कारण 32 लिमिटेड संघ या स्पर्धेसाठी आम्ही घोषित केले होते. तरीसुद्धा काही संघ, चांगले संघ, मातब्बर संघ परत गेले, तरीसुद्धा अतिशय जोरदार पद्धतीने ती स्पर्धा झाली आणि मला वाटतं raigad जिल्ह्यामध्ये त्यावेळेला ही जबरदस्त अशी एक स्पर्धा अटीतटीची झालेली, टफ फाईट सगळ्या मॅचेस झाल्या होत्या. आता सुद्धा ही स्पर्धा चालू आहे, ही श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ शहाबाज यांच्या वतीने चालू आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या स्पर्धेला शहाबाज ग्रामपंचायत, शहाबाज ग्रामस्थ आणि शहाबाज पूर्ण पंचकोश विभागीय सगळ्यांचं मार्गदर्शन लाभत आहे.
बोनसवर 3 पॉईंट गेलं.
वादळ क्लब शहाबाज आणि भैरवनाथ शहाबाज यांच्या सहकार्याने ही स्पर्धा पार पडत आहे. विशेष म्हणजे सर्व वादळ क्लब शहाबाजचे खेळाडू, हितचिंतक आणि रसिक आणि सर्व ग्रामस्थ या स्पर्धेसाठी आपल्या प्रत्येकाच्या हिरिरीने भाग घेत आहेत. आणि या स्पर्धेसाठी जी पंच कमिटी आम्ही घेतलेली आहे, निलेश घासे, नितीन म्हात्रे, संजय म्हात्रे, पराग जांभळे, राजू जुईकर, रजनीकांत पाटील, वीरेंद्र पाटील, आकाश जुईकर, विवेक जुईकर, रवींद्र म्हात्रे, प्रणय म्हात्रे, प्रसाद जुईकर, नंदू, संतोष पाटील, संतोष घासे, समीर जुईकर, संजय गोपीनाथ पाटील, सतीश म्हात्रे, बिपिन जयराम पाटील, धर्मेंद्र म्हात्रे, सुबोध धुमाळ, सूरज घासे, मनीष पाटील, गोरखनाथ पाटील, पराग जांभळे आणि सर्व आमच्या गावातील सर्व जे kabaddi रसिक, kabaddi खेळाडू आणि ज्यांचा कबड्डीसाठी सहभाग असतो, सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं. नितेश पाटील, तनिष थळे, मानस म्हात्रे, गणेश पाटील, साहिल पाटील, हर्ष जुईकर, सार्थक पाटील, यश पाटील, मयुरेश पाटील, कुणाल जुईकर, हरदीप जुईकर, हर्ष SURESH पाटील, रोहित खळे, रोहित गोपीनाथ पाटील, जयेश पाटील, नैतिक पाटील, विराज डुकरे, भूमिक पाटील, सुमित पाटील, सुमित पिंगळे, मकरंद पाटील, निहाल घासे, दर्श पाटील, धैर्य पाटील, शंतनू पाटील, हर्षित मंदार पाटील, तसेच नवीन गावण, हर्षल म्हात्रे आणि प्रल्हाद पाटील असे सगळे खेळाडू आणि नवोदित खेळाडू यांचं सहकार्य या स्पर्धेसाठी आम्हाला लाभत आहे. विशेष बाब म्हणजे ग्राउंडमन म्हणून मयूर म्हात्रे, मयूर खळे, यश पाटील, अंकुश पाटील, अनिल चौगले, सुरेश घासे, तेजस पाटील, समीर राजेंद्र जुईकर, प्रणय पाटील, वीरेंद्र नवनीत पाटील, जय नागेश जुईकर, रोहित हरिचंद्र पाटील, अनुप रामचंद्र थळे, रणजित उल्हास पाटील, प्रसाद अनिल पाटील, ऋतिक सुनील पाटील आणि वेदांत. तसेच पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी एक कमिटी नेमलेली आहे. त्यामध्ये अमीर जुईकर, अक्षय म्हात्रे, विवेक जुईकर, प्रणय पाटील, अजय म्हात्रे, समीर जुईकर, अलंकार म्हात्रे, चिराग पाटील, अक्षय पाटील आणि रुपेश गावण, तेजस पाटील यांचा सहभाग आहे. या सर्वांनी आपापली जी आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे ती व्यवस्थित पार पाडायची आहे, पूर्णतः लक्ष द्यायचे आहे. आणि सर्व सिनियर मोस्ट प्लेअर आणि ज्युनियर सुद्धा या स्पर्धेचा आपला सहभाग आणि नियोजन योग्य रीतीने करताना दिसत आहेत. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आता भाऊंनी सांगितलंय की अप्रतिम अशी स्पर्धा मित्रांनो, गेल्या वर्षी देखील बहारदार स्पर्धा झाली. भैरवनाथ शाबाज संघाची स्पर्धा यावर्षी देखील बहारदार आहे. या स्पर्धेकरता सुनंदा दामोदर वडखळकर यांच्याकडून पाहुण्यांची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कैलासवासी दत्तात्रय जनार्दन म्हात्रे व कैलासवासी जयश्री प्रकाश पाटील मावशी यांच्याकडून kabaddi सामन्यांचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. ज्यांच्या विद्यमाने लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि ज्यांच्या मार्फत होत आहे फ्लाय अभिलाष, सुपर फ्लाय अभिलाष पाटील यांच्या वतीने युट्यूब लाईव्ह होत आहे. सर्व देणगीदारांचे आम्ही आभारी आहोत. तर मैदान क्रमांक 1 आणि 2 करता दुसरा पुकार आम्ही जाहीर करत आहोत. Second call on court number 5 Navjeevan Pezari versus Dhanu Bhandarkar. On court number second new young Pimpalpada versus येऊन खेळाडूंना घडवतात, परंतु त्यांच्याकडे एक खूप मोठा असा गुण आहे ज्याला म्हणतात सेल्फ डिसिप्लिन किंवा शिस्त. आता देखील त्यांनी आल्या आल्या मला सांगितलं की रवी 32 संघ आम्ही पॅक केले, 10 संघ वेटिंगवर आहेत. सर्वात पहिलं जर कोणी मला सांगितलं असतील तर राजू जिथे सरांनी. आणि दुसरी गोष्ट सांगतो मित्रांनो की ही स्पर्धा देखील अतिशय योग्य वेळेत आम्हाला पार पाडायची आहे. आणि सांगतो की सामना समिती त्यांनी आता जाहीर केली, सामना समिती दक्ष आहे, अनुभवी आहे. कारण पुन्हा सांगतो की शाबास गावाचा इतिहास जर सांगायचा झाला वादळ तर शाबास, तर हुतुतू पासून kabaddi पर्यंत वादळ वादळ शाबास जर म्हटलं तर प्रतिस्पर्धी संघाच्या उरात खरंच भरायचे. आणि आता भैरवनाथ शाबास हा देखील एक अप्रतिम असं मंडळ आहे. आणि या शाबास गावामध्ये सांगितलं की अनेक नरत्नांच्या खाणी खेळाडू आपण पाहिले. म्हणून मित्रांनो सांगतो, पुन्हा सांगतो की संत तुकाराम वडवली, मित्रांनो वडवली संघाबद्दल मी आवर्जून सांगेल. गेल्या वर्षी वडवली येथे खूप मोठी स्पर्धा झाली होती. 2 पंचक्रोशी गटाचे सामने होते. मला असं वाटते व्यवस्थित त्या विभागातील संघ होते आणि आपल्या सागरगाव संघ सागरगाव म्हणजे की ज्याला खेडदुर्ग, राजाराम म्हात्रेंची कारकीर्द, सरपंच कारोजी आंग्रेंची कारकीर्द या खेडदुर्गावर गेलेली आहे. त्यांचा इतिहास आहे आणि त्या खेडदुर्गाच्या कुशीमध्ये हा वडवली संघ चांगला संघ आहे. उत्कृष्ट बांधणीचा संघ आणि त्याचा मुकाबला म्हसोबा युवक संघासोबत होतो. पाहूया, एक चांगली लढत पाहायला मिळेल. तर मैदान क्रमांक 2 वर शिवाई बांधण राज टेलिकमचा संघ आहे आणि अंबिका मलेकर संघ आहे का चांगली कामगिरी करतोय, चांगली टक्कर देतोय बांधण संघाला.
क्रीडा मंडळ शहाबाज यांच्या वतीने हे सामने चालू आहेत आणि या सामन्यांसाठी आम्हाला ज्या उदार देणगी दिलेली आहे त्यांची नावे खालीलप्रमाणे: महेश शेठ पाटील, RS Patil Wadkhal 10,000 रुपये, दुर्गेश शेठ सहाणे वडखळ 2,000 रुपये, अख्तर शेठ वडखळ 1000 रुपये. श्री प्रशांत रमण पाटील कमळपाडा 1000 रुपये. सीबी राधा कलेक्शन कमळपाडा 501 रुपये. बिकानेर स्वीट मार्ट पोयनाड 1000 रुपये. फ्रूट स्टोअर पोयनाड 201 रुपये. श्री प्रशांत परशुराम पिंगळे 501 रुपये. मनन शशांक जुईकर 101 रुपये. जयदीप संतोष जुईकर 151 रुपये. सदाशिव नारायण पाटील 501 रुपये. आराध्य संजय पाटील 201 रुपये. रत्नाकर दत्तात्रय जुईकर 501 रुपये. विक्रांत महेंद्र पाटील शॉकर्स पोयनाड 1000 रुपये. श्री निवृत्ती गंगाराम पाटील शाबाज 1000 रुपये. सृष्टी राजेंद्र जुईकर 501 रुपये. प्रशांत शेठ नाईक 10,000 रुपये. प्रसाद विनोद पाटील 1001. अल्लम शेठ वडखळ 2000 रुपये. कैलासवासी सीता रंजिता ज्योती दीपा दत्तात्रय जुईकर यांच्या स्मरणार्थ ॲडव्होकेट जय नागेश जुईकर शहाबाज याचकडून रुपये 1001. श्री सतीश तुकाराम म्हात्रे शहाबाज 500. कासुमाता ग्रुप शहाबाज 1000 रुपये. तक्ष व समर पाटील शहाबाज 2001. सतीश लतुराम तरे 10,000 रुपये. माऊली कृपा पांडवदेवी 3001. भूपेंद्र जनार्दन पाटील शहाबाज 5000 रुपये. आस्वाद शेठ पप्पू शेठ पाटील बेजारी 5000 रुपये. प्रसाद नारायण जुईकर शहाबाज 5000 रुपये. भाऊ तुकाराम म्हात्रे दये 200.